नमस्कार नमस्कार छोट्या दोस्तांनो, नमस्कार. बरं का दोस्तांनो, आज कविता आणि गाण्यांची एक झकास महफिल घेऊन आम्ही तुमच्या घरी आलो आहोत, थेट तुमच्या घरी. बरं का दोस्तांनो, म्हणजे काय आहे, सर्वार्थानं ही महफिल ना तुमची आहे, तुमचीच, तुमचं विश्व, तुमच्या भावना, तुमची स्वप्न ह्यांचीच ही गाणी आहेत. आणि ही गाणी गात आहेत तुमच्यासारखीच तुमच्या वयाची मुलं, छोटी छोटी मुलं. येस. <laughs> तेव्हा तुम्हीही त्यांच्याबरोबर या गाण्यात सहभागी व्हायला हरकत नाही. आधी त्यांच्या बरोबर गा, मग नंतर तुमचे तुम्हीही गात राहा, गातच राहा. <laughs> पण बरं का रे दोस्तानो, एक गंमत सांगू का? म्हणजे काय आहे की असं असलं तरी हा मामला फक्त तुमच्या पुरताच आहे असं समजायचं काही कारण नाही बरं का. अरे, ही गाणी लिहिणारे ज्येष्ठ कवी, ही गाणी स्वरबद्ध करणारे तरुण संगीतकार, वादक, तंत्रज्ञ, इतकंच कशाला तुमच्या घरातले मोठे श्रोते, या सर्वांनाही ही गाणी आपलीशी वाटतात, आपलीशी वाटतील. <laughs> कारण बरं का दोस्तांनो, अरे बालपण हे काही फक्त वयावर ठरत नाही, ते ठरतं माणसाच्या वृत्तीवर, त्याच्या मनाच्या ताजेपणावर. तुम्हीही उद्या खूप खूप मोठे व्हा, खूप मोठे व्हा आणि त्याचवेळी लहानही राहा, ताजे टवटवीत राहा, आमच्यासारखे <laughs> किंवा या तुमच्या गाण्यांसारखे.